नमस्कार. उद्धव ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी नव्हे तर एका दगडात तब्बल पाच पक्षी मारले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा नवीन अध्याय सुरू होतोय. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन शिंदेसह अजित पवार यांना दिला महत्त्वाचा संदेश. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे हे अतिशय चाणक्य, संयमी व हुशार नेतृत्व म्हणून पाहायला मिळाले. याचाच फायदा त्यांनी आता नागपूरच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन एकाच दगडात अनेक पक्षी गारद केले आहे. याला म्हणतात ठाकरेंचा बाणा. देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत ठाकरेंनी आपलं हिंदुत्व पुढे सारलंय. शिंदेंना कायमचं तोंड बंद करण्यास त्यांना भाग पाडलंय. अजित पवार दोन दिवसापासून घरी नाराज बनून बसले आहेत. तिकडे शिंदेचे नाराज आमदार नागपूरवरून घरी जाऊन बसलेत. सध्या नागपूरमध्ये चर्चा आहे ती फक्त उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची आणि त्यांच्या भेटीची. उद्धव ठाकरे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा संपर्क साधत शिंदे व अजित पवारांची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. यातच शिंदे गटाचे नाराज आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याचे सांगितले जात आहे. छगन भुजबळ देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत. यावरून असं दिसतं की उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करायचा ठरवला आहे का? यात आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच अं, अ, आपलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि अ, लागलीच आपल्या मित्राला आपला व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.